आजच्या दिवसाची सुरुवात झाली होती परीच्या ड्रामापासून. तर परीला कार्टून बघायचं होतं, तर अशी लाडीगुडी लावण्याचं काम चालू होतं. इतकी स्माईल भारी दिल्यावर लगेच मग माणूस पिघळून जातं समोरचं. तर लावल्यावर बघा किती खुश झाली होती आणि लगेच सोफ्यावर झोपून बघायला लागली. आणि संध्याकाळी परी म्हणली की बिस्किटाचा केक खायचा आहे म्हणून. मी तर कधी केला नव्हता, पण म्हणलं चला एकदा ट्राय करून बघू. तर व्हिडिओ बघितला आणि केक करायला सुरुवात केली, तर बघा इतका भारी झाला होता. आणि त्या खुशीमध्ये बघा परी किती मस्त डान्स करत होती आणि खूप छान फुगला पण होता. आणि लगेच परीला मग केक कट करायला लावला, कारण ती खूप जास्त खुश होती. बघा किती आनंद झाला होता तिला. आणि मी पहिली वेळेसच ट्राय केला होता, तर भारी झाला होता. नंतर पण करीन आणि मग तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीन. आणि बघा परी आता खाऊन बघती, तर बघा किती भारी रिॲक्शन झालं होतं, तर मस्त झाला होता. आणि बघा फुगला पण होता खूप छान. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका.